Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा येथील शिंदे दिगर येथे पेसा अंतर्गत अंगणवाडी मुलांना कपडे वाटपाचा उपक्रम. शिंदे दिगर येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पेसा अंतर्गत अंगणवाडीतील मुलांना कपडे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन समाजातील गरजू आणि लहान मुलांसाठी करण्यात आले होते. सतीश गाडवे यांच्या हस्ते हे कपडे वाटप सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या वेळी पेसा कमिटीचे अध्यक्ष रघुनाथ लहानू भोये आणि उपाध्यक्ष सोनाली सतीश गाडवे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका गावितताई, पवारताई यांनी गावातील अनेक महिलांनी या उपक्रमात सहभाग घेतला. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व पटवून देत गावातील नागरिकांनी या उपक्रमासाठी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिला. लहान मुलांना नवे कपडे मिळाल्याने त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. सतीश गाडवे यांनी पेसा अंतर्गत मिळालेल्या निधीचा योग्य वापर करून समाजातील मुलांसाठी काहीतरी करण्याचा मानस व्यक्त केला. त्यांनी या उपक्रमामुळे लोकांमध्ये एकात्मतेची भावना आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव निर्माण होईल असा विश्वास व्यक्त केला. गावातील महिलांनी या उपक्रमासाठी विशेष सहकार्य केले. अंगणवाडी सेविका गाविताई यांनी लहान मुलांच्या गरजा लक्षात घेऊन अनेक असे कार्यक्रम पुढेही होत राहोत असे मत मांडले. कार्यक्रमाच्या शेवटी पेसा कमिटीने गावकऱ्यांना सामाजिक उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले. उपस्थित मान्यवरांनी उपक्रमाचे कौतुक केले आणि भविष्यात अशा उपक्रमाचे आयोजन करण्याची ग्वाही दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश गाडवे, शिंदे दिगर, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.